नवी मुंबई कोपरखेने परिसरात एकशे पन्नास ऐरोली विधानसभेचे अधिकृत उमेदवार एम के मडवी यांची भव्य दिव्य रॅली खोपरखेरणे येथे काढण्यात आली यावेळी असंख्य पदाधिकारी कार्यकर्ते तसेच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते हिंदुस्तान हिंदुस्तानुस्तान हिंदू हिंदुस्तान हिंदुस्तान अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा सतगोत्र धर्म आमु सां शिवसेना वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आमासवा वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आमास खडग घेऊन हाती धरली हिंदुत्वाची कास लाल किल्यावर भगवा फडतो लाल भगवा फडतो हाच एकला ध्यास महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा सा इतिहास महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा सा इतिहास पुरे आता ना होऊन देऊ माणूस किती दैना आवाज दे शिवसेना Yo, that was... के सी हानुदे शिवसेना धग धगता अग्नि चहू कड़े अन मार्ग निखार जमला नहीं को दोष न लोकांमध्ये जल्लोष आहे आणि वातावरण बर चांगलं आहे आणि सगळे लोक प्रेम करत आणि नक्की एमके के मडवी साहेब बहुमतानी जिंकून येणार आहे आणि विधानसभेला जाणार सभा राहणार नाही नवीन चेहरा है आणि सगळ्यांना थोडासा चेंज पाहिजे होता आणि एम के मडवी साहेब डॅशिंग है लोकप्रिय नेता है तो आता लो लोकांमध्ये लोक आता बघून बघून येत आहे तर लक्की लोकसभा इलेक्शन मध्ये मडवी साहेब জিঙ্ক আমদার বানু লোকসভার